नमस्कार maharashtra, ब्रेक नंतर आपणा सर्वांचं स्वागत. pune जिल्ह्याचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज पहाटेच Hinjewadi परिसरातील समस्यांची पाहणी केली. 2 आठवड्यांपूर्वी अधिकाऱ्यांना दिलेल्या सूचनांनुसार विकास कामांना सुरुवात झाली की नाही याची अजितदादांकडून पाहणी करण्यात आली. Hinjewadi परिसरातील वाहतूक कोंडी, रस्ते आणि इतर नागरी समस्यांबाबत अजित पवार आक्रमक झाल्याचं यावेळी बघायला मिळालं. अजित पवार यांनी Hinjewadi त रस्त्यांवर अधिकाऱ्यांची पाहणी केली.
353 दाखल.
विकास कामांच्या आड कोणी आलं तरी सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करा अशी स्पष्ट सूचना अजित पवारांनी दिली.
कुणीही असलं, अजित पवार जरी मध्ये आला तर 353 त्याला बाकीचं कुणाचं ठेवायचं
कोणी आडवा आला तर समजून सांगा, एकदाच काम करून टाकायचं असं अजित पवार हे म्हणालेले आहेत.
नाही, पण 353 पण लावायचं, कारण त्याशिवाय हे काम होणार नाही. नाही तर प्रत्येक जण काहीतरी माझं हे करा माझं ते करा असं सुरू होईल, ते आपल्याला होऊन द्यायचं नाही. एकदाच संपूर्ण कामच करून टाकायचं.
आता आपण काय केलं की आम्हाला रेकॉर्ड देतो, विषय येत नाही, पण तरी सुद्धा सर काय करू आम्ही?
आपलं असं ठरलंय की कुणी मध्ये आलं की 353 दाखल. कुणीही असलं, अजित पवार जरी मध्ये आला तर 353 त्याला म्हटलं, बाकीचं कुणाचं ठेवायचं नाही, पण 353 पण लावायचं, कारण त्याशिवाय हे काम होणार नाही. नाही तर प्रत्येक जण काहीतरी माझं हे करा माझं ते करा असं सुरू होईल, ते आपल्याला होऊन द्यायचं नाही. एकदाच संपूर्ण कामच करून टाकायचं.
आता आपण काय केलं की आम्हाला रेकॉर्ड देतो, विषय येत नाही, पण तरी सुद्धा सर काय करू आम्ही?
दरम्यान अजित पवारांनी Hinjewadi च्या सरपंचांना खडे बोल सुनावलेत. आपलं वाटोळं झालं, IT park Bengaluru आणि हैदराबादला चाललंय असे खडे बोल यावेळी अजित पवार यांनी सरपंचांना सुनावलेले आहेत. अजित पवार हे सकाळपासूनच Hinjewadi च्या दौऱ्यावर आहेत. अनेक विकास कामांची ते पाहणी करतायत आणि याचवेळी अजित पवारांनी Hinjewadi च्या सरपंचांना हे खडे बोल सुनावलेत.
अहो असू द्या, हो असू द्या साहेब, आम्ही धरणं करताना मंदिरे जातात की नाही?
सर, गाव सर, एवढा मोठा रस्ता होत नाही.
धरणं करताना मंदिरे जातात की नाही?
पर्याय सर आहेत दादा, सगळे आहेत म्हणजे पर्याय भरपूर आहे, पण गावठाणा पण तेवढं मी पत्र आणलं.
ठीक आहे, तुम्हाला जे सांगायचं ते सांगा, मी ऐकून घेतो. मला काय करायचं ते. कुणी काय सगळं आपलं वाटोळं झालं, आपली Hinjewadi ची सगळे IT park चाललं बाहेर, माझ्या पुण्यातनं maharashtra तनं बाहेर, काही तुम्हाला पडलेलं नाहीये. बेंगलोरला हैदराबादला कशाला मी सकाळी 6ला येऊन इथं बघतोय, ह्याच्यामुळेच बघतोय. मला कळत नाही, माझी लोक नाही, परंतु ते केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. आम्ही कुठं तुम्हाला बारामती कॅमेरा बंद करायला.
तर अजित पवारांनी Hinjewadi च्या सरपंचांना काय खडे बोल सुनावलेत पुन्हा एकदा पाहूयात.
50-50 वर्ष
अहो असू द्या, हो असू द्या साहेब, आम्ही धरणं करताना मंदिरं जातात की नाही?
सर, गाव सर, एवढा मोठा रस्ता होत नाही.
धरणं करताना मंदिरं जातात की नाही?
पर्याय रस्ते सर आहेत दादा, सगळे आहेत म्हणजे पर्याय रस्ते भरपूर आहे, पण गावठाणला पण तेवढं मी पत्र आणलं
ठीक आहे, तुम्हाला जे सांगायचं ते सांगा, मी ऐकून घेतो. मला काय करायचं ते. मी काय सगळं आपलं वाटोळं झालं, आपली hinjewadi ची सगळे IT park चाललं बाहेर, माझ्या पुण्यातनं maharashtra तनं बाहेर, काही तुम्हाला पडलेलं नाहीये.
थांबायचं.
बेंगलोरला, हैदराबादला कशाला मी सकाळी 6ला येऊन इथं बघतोय, ह्याच्यामुळेच बघतोय. मला कळत नाही, माझी लोक नाही, परंतु ते केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. आम्ही कुठं तुम्हाला बारामती कॅमेरा बंद करायला.
पालघर जिल्ह्यात आज हवामान विभागानं पावसाचा रेड अलर्ट दिलाय. आज जिल्ह्यात